रायगड जिल्हा परिषदेतील एकूण साठ जागांचे आरक्षण तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाल्यापासून रायगड जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात असणाऱ्या दोन जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण तर कापडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण सोडत झाल्याने शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, शेकाप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्याकडून उमेदवारांच्या चाचणीला वेग आलाय. शिवसेना शिंदे गटातून जिल्हा परिषद सदस्य सुमन काशीनाथ कुंभार, अनंता कुंभार आणि निलेश कोळसकर हे तीन उमेदवार जिल्हा परिषद कापडे बुद्रुक मतदारसंघातून इच्छुक असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कापडे बुद्रुक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अजय सलागरे, पोलादपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शैलेश सलागरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र दोन हजार सतरा साली पोलादपूर पंचायत समितीच्या निवडणुकीत देवळे पंचायत समिती गणातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवून विजयी झालेले सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शैलेश सलागरे यांची शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांसोबत वाढलेली जवळीक पाहता त्यांचा शिवसेना पक्षात प्रवेश जवळपास निश्चित झालाय. पाच वर्ष पोलादपूर पंचायत समितीचे उपसभापतीपद भोगलेले शैलेश सलागरे यांना शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली असल्याने त्यांचा लवकरच पक्षप्रवेश होणार असल्याचं बोललं जात आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असला तरीही राष्ट्रवादीतून शिवसेना शिंदे गटात आलेल्या उमेदवाराला तिकीट मिळाल्यानंतर शिवसेना शिंदे गटातील इच्छुक उमेदवार हे पक्षाचा आदेश पाळतात की पक्षात राहून बंडखोरी करतात यावर पुढील राजकीय समीकरण अवलंबून राहणार आहे. कोकण न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.